त्यासाठी आहे. आणि मग स्वामी महाराजांचा काकडा प्रसिद्ध होता. बालगंधर्व स्वामी महाराजांच्या काकड्याला निवडंग विठोबा मंदिरामध्ये 2-2 तास अगोदर जागा भरून बसायचे. जास्त नाहीत, पण तुम्हाला सांगतो अंशतः जेवढे आमच्याकडे प्राप्त झालेले आहेत त्या चाली तुम्हाला सांगतो आपल्याला पाहायला मिळतात. आमच्याकडे हा छोटासा मुलगा आहे, संपूर्ण काकड्याच्या चाली नॉनस्टॉप तो चाली म्हणतो. अगदी नमुना म्हणून 2 मिनिटांमध्ये त्याला 1 2 4 चाली म्हणायला होतो. तोपर्यंत सगळ्यांनी शांत बसा.
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले ओ साजनी साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. वचन ऐका कमळापती, माझी रंकाची विनंती, कर जोडितो कते काळी, कर जोडितो कते काळी, हा तुकया बंधू मने देवा, हा तुकया बंधू मने देवा, तुकया बंधू मने देवा, शब्द तुकाची राखावा, शब्द तुकाची राखावा, कर जोडितो कते काळी, कर जोडितो कते काळी, तुझा पादाचा मोरे, दृष्टी न फिरे माघारी, माझे चित्त तुझ्या पाया, माझे चित्त तुझ्या पाया, तुका म्हणे बळी, तुका म्हणे बळी, जीव दिला पायातळी, माझे चित्त तुझ्या पाया, माझे चित्त तुझ्या पाया. तुम्ही सनकादिक संत माना विद्या कृपावंत, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार. तुका म्हणे मज आठवा, मुळ लवकरी पाठवा, मुळ लवकरी पाठवा, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार.
काकड्याचे सगळे बरं का, आंधळा पांगळा मुका बाहेरा जोगी वगैरे सगळं आणतो शेवटपर्यंत. पण थंडी असल्यामुळे जरा लोड व्हायला लागला त्याला,
दम छटायला लागला.
तर असो सुंदर असं कार्यक्रमाचं नियोजन आहे. सर्वांना उदंड ऐश्वर्य आयुष्य लाभावं, सातत्याने वारकरी संप्रदायाची सद्बुद्धी भगवान परमात्म्याने आपल्याला द्यावी एवढीच प्रभूचरणी प्रार्थना करतो. सेवेला पूर्ण विराम देतो. ज्ञानेश्वर
माऊली.